मेथीची भाजी आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असते, म्हणून थंडीच्या दिवसामध्ये तर मेथीचा वापर आपल्या आहारामध्ये रोज करावा. म्हणून मी आज बनवते मस्त असे खमंग कुरकुरीत भजी. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज सीमाज बेस्ट किचनमध्ये बनणार आहे रेसिपी, ती म्हणजे एकदम मस्त आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. तो पदार्थ म्हणजे भजी. तर भजी ही कोणाला आवडत नाहीत, भजी तर सर्वांनाच आवडतात. तर मी आज मेथीची खमंग आणि कुरकुरीत पौष्टिक असे भजी बनवणार आहे मेथीची. तर मेथी तर आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. चला तर मग आता आपण या थंडीच्या दिवसामध्ये मेथीची भजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी मेथीची भाजी स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली आहे आणि पाणी सुकवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मेथी हवी आहे. तर मेथी एकदम मी कोवळी घेतलेली आहे, शेंडे पुढचा भाग जो असतो तो आपल्याला शेंडा घ्यायचा आहे आणि पाने पण घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने आपण मेथी घेतलेली आहे. तर आता आपण ही मेथी चिरून घेणार आहोत. तर एकदम बारीक आपल्याला ही मेथी चिरायची नाही, तर अर्धवट आपल्याला ही मेथी चिरून घ्यायची आहे. तर मेथीचे भजी खूप छान लागतात, खमंग लागतात. मेथी थोडी कडवट असते पण आपल्या आरोग्यासाठी खूप छान आहे मेथी. तर अशा पद्धतीने आपण इथे मेथी क्रश करून अशी कट करून घेतलेली आहे. तर आता आपण पेस्ट बनवणार आहोत. तर इथे मिक्सरच्या भांड्यात मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण पाकळ्या पण 7 ते 8 घेतलेल्या आहेत. तर नंतर इथे मी कोथिंबीरची देठी घेतलेली आहेत आणि अख्खा धना घेतलेला आहे इथे. तर पाणी न घालता आपण आता पेस्ट बनवूया. तर आता इथे मी एका बाउलमध्ये मेथीची भाजी काढून घेते. तर मेथीची भाजी बाउलमध्ये घातलेली आहे. 2 कांदे उभे असे स्लाइस करून घेतलेले आहेत. मेथीचे भजी कांदा घातल्यामुळे खूप छान लागतात चवीला, म्हणून इथे मी कांदा घातलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही घालू नका कांदा. नंतर इथे मी 1 ते 2 चमचे जी पेस्ट आपण मिरची, लसूण, कोथिंबीरची केली होती ती घातलेली आहे. हळद अर्धा चमचा घातलेला आहे आणि ओवा घातलेला आहे 1 चमचा. तर ओवा असा हातावरती चुरून घालायचा आहे. नंतर इथे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर पहिल्यांदा मी काय करणार आहे, फक्त आपण इथे सर्व मसाले घातलेले आहेत, चवीपुरतं मीठ पण. तर मसाले घातल्यानंतर आपण हे मिक्स करायचं आहे हाताने भाजी आणि थोडा वेळ असंच 5 ते 10 मिनिटे झाकून ठेवणार आहे, म्हणजे पाणी सुटेल.
तर मला वेळ होता भजी करण्यासाठी म्हणून मी अशा पद्धतीने बनवत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही 10 मिनिटानंतर मी हे मिक्स करत आहे. बघू शकता पाणीही सुटलेलं आहे भाजीला. तर पाणी जास्त सुटल्यामुळे आपल्याला इथे बेसन आता घालायचं आहे. तर पाणी जास्त लागणार नाही आपल्याला, कारण की इथे पाणी सुटलेलं आहे मेथीला. तर अशा पद्धतीने इथे मी 1 ते 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि नंतर इथे भजी कुरकुरीत होण्यासाठी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचे पीठ वापरल्यामुळे भजी कुरकुरीत होतात आणि कमी तेलकट होतात, म्हणून इथे आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तर थोडंच पाणी आपल्याला लागणार आहे, जास्त पाणी लागणार नाही, कारण की मी मसाले आणि मीठ लावून मेथीला ठेवलेलं होतं बाजूला, त्यामुळे इथे पाणी जास्त लागलेलं नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. अगदी थोडासा सोडा घालायचा आहे, बेकिंग सोडा. जेव्हा आपण भजी करतेवेळी तेव्हाच घालायचा आहे सोडा. सोडा घालून जास्त वेळ बॅटर ठेवू नका, नाहीतर बॅटर पातळ होईल आणि भजी एकदम तेलकट होतील आणि तेलामध्ये भजी पसरतील. ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. तर इकडे आता आपलं तेल तापलेलं आहे छान. तर गरम तेलामध्ये आपण आता भजी सोडूया. तर मी इथे हाताने भजी सोडत आहे, तुम्ही चमच्यानेही भजी सोडू शकता. तर मला हाताने सवय आहे सोडायची, तुम्ही चमच्याने सोडा, नाही तर तुमच्या हातावरती तेलही येऊ शकते. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व भजी सोडलेली आहेत. तर 1 ते 2 मिनिटामध्ये आपली भजी छान तळून होतात, खमंग आणि कुरकुरीत अशी भजी तळली जातात. तर तुम्ही बघू शकता मी यामध्ये कांदा पण घातलेला आहे आणि जाडसर अशी मेथी ठेवलेली होती, त्यामुळे अशी काटेरी भजी दिसत आहेत कांदा भजीसारखी. खूप छान असे भजी लागतात. जर तुम्ही कांदा जर वापरून मेथीची भजी बनवली तर खूप छान टेस्ट येईल. तर मेथीची भजी मस्त अशी खरपूस तळून झालेली आहेत, कलर चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. सोनेरी रंगावरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत, कुरकुरीत अगदी. तर वरूनच दिसत आहेत किती कुरकुरीत झालेली आहेत भजी, कारण की यामध्ये मी तांदळाचे पीठही वापरलेलं आहे आणि कमी तेलकट होतात तांदळाचे पीठ वापरल्यामुळे. आणि अगदी थोडासा सोडा वापरायचा आहे, जास्त सोडा वापरायचा नाही. तर पहिली स्टेप तर तळून झालेली आहे, तर आता आपण दुसरी स्टेप ही तेलामध्ये सोडूया. तर अशा प्रकारे इथे मी सर्व भजी तळून घेते, अगदी खमंग आणि कुरकुरीत अशा पद्धतीने इथे मी सर्व भजी तळून घेतलेली आहेत. तर तयार आहेत आपली मस्त खमंग आणि कुरकुरीत कमी तेलकट मेथीची भजी. तर मस्त खेकडा भजी जशी बनतात तशा पद्धतीने इथे मी आज मेथीची भजी बनवलेली आहेत. तर एक भजी तुम्हाला मी तोडून दाखवते की आतून किती खुसखुशीत भजी झालेला आहे. तर मस्त असा सुगंध पण दरवळत आहे घरातून की मेथीचा. तर हे मेथीचे भजी थंडीच्या दिवसामध्ये पौष्टिक असतात खाण्यासाठी, म्हणून मेथीचा वापर थंडीच्या दिवसामध्ये रोज करावा.
तर अशा पद्धतीने इथे वरती मी तळलेली मिरचीही ठेवलेली आहे. तर खमंग असे भजी झालेले आहेत, कमी तेलकट. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा. खूप सोपी रेसिपी आहे, काही अवघड नाही. तर भजी तर कायमच करून खातो, पण माझ्या या पद्धतीने तुम्हीही नक्की करून बघा आणि कशी झाली तेही मला कमेंटमध्ये सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.